आजकाल पूर्ण देशभरात अशा काही घटना घडत आहेत की ते ऐकून अंगावर जणू शहारे येऊ लागतात. पती पत्नी यांच्यामधले वाद आणि त्याचं रूपांतर चक्क मृत्यूच्या दारात येऊन थांबतंय. कधी वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, कधी RajaRaghuwanshi खून प्रकरण. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पती पत्नीच्या खून प्रकरणांच्या अनेक धक्कादायक घटना समोर आल्या आहेत. कौटुंबिक वाद, चारित्र्यावर संशय, विवाहबाह्य संबंध आणि पैशांचे व्यवहार यातूनच हे खून झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. या घटनांमुळे समाजात वाढते कौटुंबिक हिंसाचार आणि त्यातून होणारे गंभीर गुन्हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. चारित्र्यावर संशय, आर्थिक अडचणी, विवाहबाह्य संबंध आणि दारूचे व्यसन ही अनेक प्रकरणामागील मुख्य कारणं असल्याचं दिसून येतं. अशा घटना रोखण्यासाठी सामाजिक प्रबोधन, कायदेशीर कारवाई आणि समुपदेशनाची गरज असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणांचा सखोल तपास करत असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.